5 मिनिटं तर कमेंटच येत नाहीत. हाय, हॅलो, तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे लाईव्हला. कसे आहात? हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे लाईव्हला. कसे आहात सर्वजण? शिवराज लाड, हाय हाय शिवराज, कसे आहात?
शिवराज लाड, कहाँ से हो आप? शिवराज, मैं पुणे से हूँ, आप कहाँ से हो? हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मनापासून स्वागत करते तुमचं. शिवराज लाड, मुंबई. ओके ओके, मैं पुणे से हूँ. हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे लाईव्हला. कसे आहात सगळे? कुठून बोलत आहात? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवराज लाड, तुम्ही मराठी आहात का? हो हो, मराठीच आहे. तुम्ही सुद्धा मराठी आहात का? मग चॅनलला लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटापटा. शिवराज लाड, गाव कोणतं? आमचं गाव जामखेड आहे. देव देवीळ, हाय हाय देव. तुमचं गाव कोणतं आहे शिवराज लाड? तुमचं पुन्हा एकदा लाईव्हला स्वागत आहे. पटपट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज मस्त अशी व्हिडिओ पाहत जा. तुमचं गाव कोणतं सांगा शिवराज. देव देवीळ, हाय हाय देव देव. कुठे केलं? नाही केलं लाईव्हला लाईक. शिवराज लाड, केलं लाईक? नाही केलं, झिरो दाखवत आहे. लाईव्हला लाईक करा. तुमचं गाव नाही सांगितलं, कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
कुठे का तर माहीत नाही हो. असं आहे का? Merchant traders, hello hello merchant. ताई तालुका कोणता, जिल्हा कोणता? अशोक काले, ताई तालुका कोणता, जिल्हा? जिल्हा अहमदनगर, तालुका जामखेड. तुमचा कोणता आहे? अशोक काले, कुठून बोलत आहात तुम्ही? लाईव्हला लाईक करा. शिवराज लाड, आम्ही सातारकर. हो का शिवराज? तर आम्ही पुणेकर. तुमचं पुन्हा एकदा लाईव्हला स्वागत आहे मनापासून. पटपट लाईव्हला लाईक करा. 5 लोक आहेत, फक्त दोघंच बोलते. शिवराज लाड पुणेकर. हो पुणेकरच. सध्या तर पुण्यामध्ये राहते म्हटल्यानंतर पुणेकरच ना. तुमचं पुन्हा एकदा मनापासून लाईव्हला स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रोज माझे असे मस्त असे व्हिडिओ पाहत जा. कॉमेडी व्हिडिओ असतात, 8-8:30ला टाकत असते मी. मला पण सबस्क्राईब, शिवराज लाड, मला पण सबस्क्राईब करा. हो हो नक्कीच. तुमची ID पाठवा किंवा एखाद्या व्हिडिओ खाली कमेंट करा, मी तुम्हाला सबस्क्राईब करते. माझ्या एखाद्या व्हिडिओ खाली कमेंट करा तुम्ही, मी तुम्हाला सबस्क्राईब करते. ओके ना? तर तुमच्या चॅनलचं नाव काय आहे ते सांगा, मी करते, नक्कीच करेल. तुमचे किती सबस्क्रायबर झालेत?
चला पटापटा लाईव्हला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. शिवराज लाड, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर कमेंट करा, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल. शिवराज लाड, केलं like. Okay okay, thank you. मी पण तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, मग मला कळेल की हा तुमचा चॅनल आहे. नक्कीच करेल. केली आहे comment. Okay okay, thank you. लाईव्हला हे झाले ना, डिस्कनेक्ट झाले नंतर तुमच्या चॅनलला मी सबस्क्राईब करेल, नक्कीच करेल. Don't worry Shivraj Lad. Okay, bye bye, no problem. Shivraj Lad, okay okay, करा काम करा, प्लीज कंटिन्यू. चॅनल सबस्क्राईब केले ना माझं, मग मी तुमच्या चॅनलला करते सबस्क्राईब. ओके, कमेंट केल्यानंतर चालतंय. या पटापटा लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटकन.
तुमचं पुन्हा एकदा लाईव्हला स्वागत आहे मनापासून अगदी. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि मग गप्पा मारा. झालं का जेवण सर्वांचं? कोणाचं नसेल झालं तर सांगा, झालं असेल तरी पण सांगा कमेंट करून. लाईव्हला तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा फटाफट. जर तुमचं चॅनल असेल तर लिंक पाठवा, मी सुद्धा तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल. माझ्या व्हिडिओ खाली मस्त अशी कमेंट केल्यानंतर मी तुमच्या चॅनलला सुद्धा करेल सबस्क्राईब. बोल रामदास देवीकर, उजाले में आओ ना. अरे भैया, मेरा मोबाइल का कैमरा ही ख़राब है, इसलिए ऐसा दिख रहा है. कोई बात नहीं है, बात तो करो. चैनल को सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करो. रामदास देवीकर, उजाले में आओ. मोबाइल का फ्रंट कैमरा ही खराब है भैया मेरा, क्या करूँ? अभी दुरुस्त करवाऊंगी, करवाने. पीछे पीछे वाला कैमरा अच्छा है, लेकिन उसमें लाइव नहीं ना दिखता कैसा. वो भी ऐसे जल्दी से हो जाएगा.
तुमचं पुन्हा एकदा लाईव्हला स्वागत आहे मनापासून अगदी. रामदास, कहाँ से हो आप? अच्छा, दिख नहीं रहा है. अब दिख रहा है क्या? रामदास देवड़कर, कैमरा बराबर करो ना जरा. हाँ, करवाना है, आप सपोर्ट कीजिए, आप तो हम करवा देंगे कैमरा भी बराबर. लाईव्हला लाईक करा पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा जर चॅनलला लाईव्हवर कोणी नवीन असेल तर. दोनच लाईव्हला लाईक आलेत, पटपट करा. जब आपका सपोर्ट अच्छा रहेगा तो हम नया के मोबाइल लेंगे, उसका कैमरा भी अच्छा रहेगा ना. तो जल्दी जल्दी सपोर्ट कीजिए बहन के चैनल को. यहाँ पे जरा ठीक दिख रहा है.
तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे माझ्या लाईव्हला. लाईव्हला नवीन असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर चॅनल असेल तर मला तुमच्या चॅनलचे लिंक माझ्या व्हिडिओखाली कमेंट करा, मग मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल. जरी तुमचं चॅनल असेल तर माझ्या व्हिडिओखाली कमेंट करा, मी तुमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करेल. लाईक करा माझ्या पण तुमच्यासुद्धा चॅनलला मी सबस्क्राईब करते. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.